माणसं दहावीत जिवंतपणे मायबापाला सांभाळत नाही, नंतर श्राद्ध आणि दहावे करतील का नाही याचा भरोसा नाही. पण ऐका, आपलं पाचवं पुण्यतिथी बघून असं वाटत असेल महाराज, आपण जर एवढा थाटामाटात जर वडिलांचं श्राद्ध जर करत असाल तर आपण जिवंतपणे मायबापांना कसं सांभाळलं असेल. खरं तुमच्या अंतःकरणातल्या भावनेला खरं विनम्र भावाने मी वंदन करतो. ऐका, अरे या विश्वाच्या पाठीवरती मायबापाची सेवा केली ना गड्या, कोणासमोर हात पसरायची गरज पडत नाही. ऐका, एक वाक्य माझ्या कीर्तनातून घरी घेऊन जा. ऐका, अरे आपला बाप जर आपल्या घरात जर झोपलेला असेल, आपल्या बाबाचं दुखत असेल, बापाला थुंकायला लांब जाता येत नसेल तर बापाच्या तोंडासमोर पुढे हात करा, बापाचा थुंक हातावरती घ्या. कशा करता ऐका, आपल्या बापासमोर, आई माय बापासमोर जर आपण हात पसरवला ना, जगामध्ये कोणासमोर हात पसरवण्याची वेळ येत नाही. ऐका, आणि माय बापाच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे का, अरे एका लोकातलं नाही त्रैलोक्यातलं ज्ञान बसल्या जागी व्यक्तीला प्राप्त होत असतं. कोणाची सेवा केला ना म्हणतोय मी, बोलत नाही का तुमच्याकडं? ऐका, माय बापांची सेवा जर केली ना तर त्रैलोक्यातलं ज्ञान बसल्या जागी व्यक्तीला प्राप्त होत असतं. ऐका, एक कौशिक नावाचा ब्राह्मण होता, तो जंगलामध्ये राहायचा, तपश्चर्या करायचा, घोर साधना करायचा. करत असताना एका पायावरती उभा राहून साधना करायचा. करत असताना त्या जंगलामध्ये एकटाच साधू तपश्चर्या करायचा. कशा कशासाठी सांगतोय लक्षात असू द्या. माय बापांची सेवा केल्यानंतर त्रैलोक्यातलं ज्ञान व्यक्तीला प्राप्त होत असतं. त्याच्यासाठी उदाहरण सांगतोय ऐका. कौशिक नावाचा जो ब्राह्मण होता तो जंगलामध्ये एकटाच तपश्चर्या करायचा आणि त्याच्याजवळ असणारे एक वटवृक्ष होता. आणि एक दिवसाचा प्रसंग, साधना करत असताना, तप करत असताना त्या झाडावरती एक बगळीन येऊन बसली आणि बगळीन आल्यानंतर तिने आवाज केला, ओरडू लागली. साधूच्या तपश्चर्याचा भंग झाला. भंग झाल्यानंतर साधूने डोळे वटारून त्या बगळीकडे बघितलं तर जळून खाक झाली. ऐका, साधूने विचार केला, अरे माझ्या तपश्चर्यामध्ये कुठला तरी तप उतरतंय, माझ्या डोळ्यामध्ये तपाचं साधन माझ्यामध्ये काय झालंय, निर्माण झालंय. त्यावेळेला महाराज ऐका, तो अहम घेऊन मधुकरी मागण्यासाठी गावामध्ये गेला आणि ज्या गावात गेला ना, ज्या घरासमोर गेला ना, ते एका पतिव्रते स्त्रीचं घर होतं. आणि त्या घरासमोर गेल्यानंतर आवाज दिला, भिक्षाम दी. आवाज दिल्यानंतर माता माऊली पतीच्या सेवेमध्ये व्रत होती. ऐका, हे उदाहरण खरं मावशीसाठीचे बरं का. ऐका मॅडम, खरंच आपल्या जीवनामध्ये पतीसाठी किती समर्पण, किती आपण जर बघावं ना महाराज, बसल्या जागी आपले पती किती मॅडम 5 वर्ष झालीत ना, 5 वर्ष झाले बसल्या जागेवरती सगळ्या गोष्टी महाराज सर्व मॅडम करतात. आज मायबापांची सेवा करत नाही तुम्ही, एका पतीची सेवा करताय. खरं ऐका, त्यावेळेला तो ब्राह्मण आला, त्याने सांगितलं भिक्षाम दी. त्यावेळेला ती माता माऊली पतीच्या सेवेमध्ये व्रत असल्यामुळे त्या मातेने विचार केला, अरे आपण जर साधूला धान्य देण्यासाठी जावं तर इकडे माझ्या पतीची सेवा मोडेल आणि त्याचं पातक मला लागल गड्या. 10 मिनिटं झाले, साधू चिडतोय. साधूने तीनदा आवाज दिला, भिक्षाम देई. त्यावेळेला साधूला घोर असा राग आला आणि राग आल्यानंतर तेवढ्यात ती माता माऊली घेऊन आली, भिक्षा घेऊन आली. सांगितलं, साधू महाराज माफी असावी बघा. साधूचा राग कमी होत नाही, डोळ्यामध्ये अंगार भरलेली आहे, साधू रागाने बघतोय ऐका. आणि त्यावेळेला बघत असतानाच त्या मातेचे शब्द आहे, बाबा माफ करा गड्या, माफ करा. त्यावेळी मग कमी होत नाही, राग आणखी वाढत चाललाय, कारण की अहंकार अंतकरणामध्ये भरलेला होता ना. साधू डोळे वटारून बघतोय, त्यावेळेला त्या पतिव्रते माऊलीचे शब्द आहे गड्या, अहो तुम्ही किती जरी डोळे वटारून बघितलं ना, मी काय जळून भस्म व्हायला काय बगळीन नाही. असं म्हटल्यानंतर साधू एवढा शांत झाला, जसा येशीच्या रूममध्ये माणूस घालावा ना तेवढा शांत माणूस झाला. महात्म्याने विचार केला, अरे त्या जंगलामध्ये मी एकटाच तपश्चर्या करतो, मी एकटाच साधना करतो, ह्या माता माऊलीला कसं समजलं गड्या? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, माता तुम्हाला कसं समजलं? तिने सांगितलं, ऐका, ही जी ताकद आहे ना ती माझ्या पतीच्या सेवेमधली आहे. अहो मी तर काहीच नाही, जो समोर दिसतोय ना तो धर्मव्याध, त्या धर्मव्याधाकडे जा, त्या धर्मव्याधाला विचारा, त्याला देखील सगळं कळतं. त्यावेळेला धर्मव्याधाचा धंदा म्हणजे कोणता हो? पावशेर द्या, अर्धा किलो द्या, असा असणारा त्या धर्मव्याधाचा व्यवसाय होता. त्या व्यवसाय त्याच्याकडे तो महात्मा जातो, गेल्यानंतर तिथं गर्दी असल्यामुळे धर्मव्याध बोलत नाही, लांबून हात जोडला साधूने आणि निघाला. तितक्यामध्ये त्या धर्मव्याधाने आवाज दिला, महाराज तुम्ही माझ्या भेटीसाठी आलात ना? असं म्हटल्यानंतर साधूला तर त्यावेळेला साधूने विचार केला, अरे या महात्म्याला कसं कळालं, मी एक साधू आहे, एक महाराज आहे, या साधूला कसं कळालं, या धर्मव्याधाला कसं कळालं? त्यावेळेला त्याने सांगितलं, बघा, साधू विचारू लागला, हे तुम्हाला जे सर्व समजतं कशाच्या जोरावरती समजतं? त्या साधूने त्या धर्मव्याधाचं उत्तर ऐका, अरे बाबा मला या लोकातलं नाही त्रैलोक्यातलं ज्ञान मला प्राप्त होतं. त्यावेळेला साधूने विचारलं कशामुळे? त्यावेळेला त्या साधूला, त्या महात्म्याला गड्या घरी तो धर्मव्याध घेऊन जातो. एका खाटावरती माय झोपलेली आणि एका खाटावरती बाप झोपलेला. त्याने त्या धर्मव्याधाची वाक्य गड्या ऐका, बाबा तुम्ही विचारताना तुम्ही एवढी तपश्चर्या करतात, पण मी एका माय बापांची सेवा करून या त्रैलोक्यातलं ज्ञान प्राप्त करतो, ही माय बापांच्या सेवेतली ताकद. विठाला.